गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री धानम्मा देवी देवस्थानला ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेतून पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले प्रयत्न, डॉक्टर रवींद्र आरळी यांनी दिली माहिती. गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली हे जत तालुक्यातील व महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवी मंदिरास ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत श्री दानम्मा देवी मंदिरास ब वर्गातील तीर्थक्षेत्र या ठिकाणी विविध विकास कामाकरिता पाच कोटी रुपयाचा निधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी वेळोवेळी प्रयत्न करून मंजुरीसाठी प्रयत्न केल्याची माहिती जत तालुका भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले, जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे. या तालुक्यामध्ये अनेक ऐतिहासिक मंदिर आहेत. या मंदिरांना आतापर्यंत एवढा मोठा निधी मिळाला नाही. आम्ही वारंवार राज्य सरकारकडे गुड्डापूर येथील श्री दानम्मा देवी मंदिरास ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेतून निधी द्यावा यासाठी पाठपुरावा केला होता. याबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला होता. आमदार पडळकर यांनी याची गंभीरतेने दखल घेऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून श्री दानम्मा देवी मंदिरास ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत ब वर्गातील तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी विविध विकास कामे करण्यासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून त्यास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यामध्ये देवस्थान परिसरातील अंतर्गत रस्ते तयार करणे, निवारा शेड बांधणे, अंतर्गत रस्ते तयार करणे, गट नंबर चौऱ्याण्णवमध्ये संरक्षक भिंत बांधणे, गट नंबर एकशे एकोणसाठमध्ये संरक्षक भिंत बांधणे, तसेच या परिसरातील अंतर्गत रस्ते तयार करण्यासाठी हा निधी वापरण्यात येणार असून यामध्ये या देवस्थानचा संपूर्ण विकास होणार असून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नाने हा निधी आला असून त्याचे आम्ही अभिनंदन करत असल्याची माहिती जत तालुका भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी दिल यांनी दिली. यावेळी त्यांच्या समवेत उमदी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय संजय तेली, युवा नेते माननीय लक्ष्मण जखगोंड, युवा नेते माननीय अनिल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.